नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या छोट्याशा युट्यूब चॅनलवर. तर बघू शकता आज पवनचा बर्थडे आहे. पवन, हॅपी बर्थडे भावा.
Thank you.
कसा वाटत जव्हारला येऊन तुला?
मस्त, एकदम मस्त.
इथे मग आपण जरा बोललो होतो दोन शब्द. बस नाही इथे. तर मित्रांनो, ये मेरा छोटा भाई है, आमच्यात सगळ्यात लहान भाऊ आमचा. तर आता आम्ही आज आलेलो आहेत जव्हारला फिरण्यासाठी. पवनचा बर्थडे होता, म्हणजे काम पण होता, सामान जरा घ्यायचं होतं ना. तर जव्हार आपण कुठे आहेत आता?
जव्हार.
पण मग कुठे असा?
सनसन पॉईंट जव्हार.
सनशाईन पॉईंट नाही ना? हो, कोणता पॉईंट आहे माहीत?
हा. हा.
हनुमान पॉईंट.
हनुमान पॉईंट.
काय खाशील मग आज?
हा.
काय खाशील? फालुदा चालेल?
हा.
फालुदा तर खावच आपण, पण त्याआधी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. जव्हार म्हणजे काय म्हणून ओळखलं जातं, जरा एक व्हिडिओ शूट करून दाखवतो तुम्हाला. चला, ओके. वाईट नको मान असं काय, कारण की कसा काय पवन सांग रे जरा केंद्र ऊन आहे ना, त्याच्यामुळे चष्मा घातलेला आहे. इकडे असा लोकेशन आहे जव्हारचा, बघू शकता काहीच असं आहे लोकेशन हा जव्हारचा. की आमच्याकडे जरा कॅमेरामॅन नवीन आहे ना, तर कॅमेरामॅन नवीन आहे तर जरा क- काय रे पवन, आपल्याला कॅमेरा धरता नाही येणार रे पवन, त्याच्यामुळं.
हम्म.
तर बघू शकता अशा प्रकारे आहे हा आजचा सीन. तर गाईज फायनली ना आता आपण निघूया, कारण की ना बेकार फॅन पब्लिक भेटेल होती. काय रे पवन?
हम्म.
पवन आमचा बघा अशा खुर्च्या आम्ही घेतल्या, हा खुर्च्या घेतल्या आणि पवन पण कसा एक- एकदम ॲडजस्टमेंट करून बसवलाय. तर म्हणजे ना एकदम आता तुम्हाला <laughs> फॅन पब्लिक भेटेल ना, त्याच्यामुळे मग कसं कोणाला नाराज नाही करतात, बरोबर का नाही? आपण माझे जेवढे फॅन्स आहेत ना, तुम्ही कोणालाच कधीच नाराज नाही करत मित्रांनो, मुलं असू दे मुली असू दे. तर चला आता निघूया. त्यांचा पण व्हिडिओ झाला बनवून, त्यांना दोन रील्स पाहिजेत होते, दोन रील्स दिल्या. त्याच्यानंतर आता निघूया घरी, थोडंसं काम आहे मध्ये ते करून आणि मग ओके. तर मित्रांनो बघू शकता जसे की आज आपण हे बघा कसे नदीवर आंघोळ करण्यासाठी आलेलो आहेत आणि आता आम्ही तिकडे आंघोळ करायला जाऊ. तुमच्याकडे अशी नदी आहे का नाही एकदा नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर नदी आहे पण भरपूर लांब आहे. हे बघा आम्ही गाडी घेऊन आलोत आता. आपला म्हणजे कुठं माहीत काय, दुकानावरून आम्ही आंघोळ करायला आलो. चला तर दुकानावरून आता आंघोळ बिंघोळ करून मस्तपैकी जाऊ इथून. हा फायनली आंघोळ करायला रेडी. बघू शकता अशा प्रकारे पाणी आहे. पवन काय उडी बिडी मार मार, चल हा चल कशी आई शपथ भाईनी कडक ना उडी मारली. आता आलेली आहे आपली बारी. तर गाईज आता आलेली आहे आपली बारी आणि आता आपण फोन सहित मारू ना उडी का नको?
मारा.
ए रानू टडान टडान फोन टॉपेस धरून देसो, फोन सहित उडी मारतो. हा फोन गरम झालाय. एक दोन तीन स्टार्ट. म्हणजे दोस्ता ना मी तर काढाय येईल व्हिडिओ, पण व्हिडिओच निघाला नाही, अर्धाच निघला. काय सांगू आता, पडलो. कैसा लग रहा मेरा कम बॅक. इथं माझा बॅलन्स नाही ना घेता ये मित्र. हो पवन बघू शकता, पवनचा आता आंघोळ नाही झाला, कॅमेऱ्यावर धूळ उडले. I love you Mary जान. चला ठीक आहे, बरं अर्धा कॅमेरा बुडून पाहू. हो ए रानू रानू बंबई की रानू.
काय यार, खरंच एक नंबर. आज माझा माझे आज माझ्या कॅमेऱ्याची ना मला क्लॅरिटी क्लॅरिटी माझ्या आयफोनची असा म्हणजे समजला का आय म्हणजे कशासाठी आयफोन काय नाव दिलं, काय नावाने आयफोन सांगत असते, तर हे बघा याच्यासाठी आयफोन गाईज मस्त आहे ना.
सरका ना जरा.
तर मित्रांनो, जसे की बघू शकता आता हे बघा, आज पवन भाईचा बर्थडे आहे.
Birthday boy.
Birthday बॉयला आपण केक आणलाय आणि सेलिब्रेशनसाठी स्पेशल गेस्ट स्पेशल गेस्ट मनोज दादा नांगरमड्यावरून, आपले परम मित्र.
दादांना बोलवलंय. आशाराम थम्सअप घेणे ना मोठा एक जा.
चला अजय बात्रे, आपले सहर्ष स्वागत आहे आपल्या छोट्याशा हॉट आपल्या छोट्याशा शॉपवर आल्या आल्याबद्दल thank you so much. Plus Mokhade तालुक्यातील फेमस रील स्टार रोहित बात्रे मिसळपाव.
बात्रे मिसळ
हां, तर चला आता बाकी ज्यांचे चला बाकी टाइम आता कमी आहे आपल्याकडे, तर चला केक कापून घेऊ फटाफट.
सौभाग्यवती. थांब थांब, व्हिडिओ चालू कर ना, व्हिडिओ ना.
Happy birthday
Birthday happy birthday
birthday Pawan भाई. अरे बाद झाला ना
झाला ना.
मनोज दादाला, मनोज दादाला पहिला त्यांना जायचं आहे.
ए खा ना. तर फायनली गाईज, इकडे घे ना.
घे पवन. हा हा
फायनली गाईज, केक कटिंग झालेला आहे आपल्या पवन भाईचा. तर आज तिला सतरा काय तेरा वर्ष कंप्लीट झाले आणि चौदावा चालू झाला. चौदावा चालू झाला. त्याच्या आयुष्याला आनंद आयुष्य लागो, शंभर वर्षाच्या वरती जगावं हीच अपेक्षा देवाकडे. बस.
आधीच भाई नाही हॅपी बर्थडे. भारी ना, खतरनाक माणूस आहे. चला मित्रांनो, आपण पण आता आवरून घेऊया मस्तपैकी आणि लगेच फटाफट स्पेशल आपले निहाळ्यावरून गेस्ट आलेले आहेत बर्थडे साठी
सर, स्पेशल हॉटेल श्रीराम कडून.
स्पेशल. हा, हॉटेल श्रीराम कडून एक थंडा. हा, सकाळी हे पण तुम्ही कॅडबरी पण दिल्या ते परत. दादा दादा मगाशी माहित का काय, मगाशी दहा रुपये घेऊन आला आणि सांगा किंडरजॉय घ्यायला चाललो आणि सांगा पाच रुपये परत घेऊन येईल. तो डुप्लिकेट नाही का भेटत, तरी वाटतं वाटलं किंडर देतो असेल.
वा.
चालेल, सावकाश जा मग. केक खा ना थोडासा, घेऊन जा थोडासा.
दादा, थंडा घेऊन जा ना थोडा दादा.
हा ना, चालेल मग. मी येऊ का नको? हा, फोटो पाहिजे ना, चालेल व्हिडिओ घेता पहिला. गाईज, ही माझी सबायको.